नमस्कार, दुसऱ्या मॉडेलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. त्याच्यातला हा पहिला लेक्चर आपण घेणार आहोत आज. त्याच्यामध्ये थोडं तुम्हाला प्रॅक्टिकल पण शिकवलं जाणार आहे. आणि जसं मी अगोदर पण सांगितलेलं आहे की आपल्याला नोट्स प्रिपेअर करायचे आहेत, तर वही घेऊन बसा. त्याच्यामध्ये काही शॉर्टकट कीज किंवा काही टेक्निक्स तुम्हाला मी जे सांगणार आहे त्या नोट डाऊन करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आपण एक रेक्टँगल इथे हा शेप टूल टूल बार्समधला आपण रेक्टँगल टूल घेतला आहे आणि आपण एक रेक्टँगल बनवूया. आपण तो कसाही बनवू शकतो, पण जर मला तो परफेक्ट स्क्वेअर पाहिजे असेल तर कंट्रोल बटन होल्ड करणं गरजेचं आहे. कंट्रोल बटन होल्ड करायचं, कंट्रोल बटन सोडायचं नाही आणि माऊसचा क्लिक सोडून द्यायचा. कंट्रोल बटन होल्ड करून तसंच ठेवायचं. दुसरा रेक्टँगल बनवायचा असेल तर कंट्रोल बटन दाबून ठेवायचं, त्याच्याने तो परफेक्ट स्क्वेअर येतो. हा पिक टूल आहे, त्याच्याने आपण ह्या पिक्चरला हा जो शेप बनवला त्याला आपण क्लिक करू शकतो, सिलेक्शन करू शकतो. एकदा सिलेक्ट केलं, अजून एकदा जर सिलेक्ट केलं आपण तर ह्याच्या ह्या प्रॉ वेगळ्या प्रॉपर्टीज आल्या. त्याच्यामध्ये सेंटर पॉईंट दिसतो आहे, हे कर्व पॉईंट्स दिसत आहेत आणि हे स्क्यू पॉईंट्स आहेत. आपण त्याला कर्व करू शकतो. पण तुम्ही एक बघू शकता, जेव्हा मी आता त्याला कर्व करतो आहे इथे त्याचे व्हॅल्यूज चेंज होत आहेत. हा जो प्रॉपर्टी बार आहे हा आपण आता बघणार आहोत. मी ह्याला अंडू करतो. तुम्ही बघू शकता तिथे कर्व आपण करतो आहोत, तिथे चेंजेस होत आहेत. आपण इथून पण चेंज करू शकतो. जसं आपण फोर्टी फाय दिलं तिथे मला मायनस फोर्टी फाय करायचं असेल, आपण मायनस फोर्टी फाय पण करू शकतो. आता हा रेक्टँगल असल्यामुळे त्याच्यामध्ये लक्षात नाही येणार, पण आपण मायनस पण व्हॅल्यू देऊ शकतो. जिथे जिथे नंबर्स आहेत, अँगल्स आहेत, तिथे मायनस व्हॅल्यू आपण देऊ शकतो. हे आहे त्याची साईज, ही साईज आहे त्याची. इथे लॉक आहे, इथे हा लॉक ओपन आहे आणि जर आपण याची साईज देतो आहे, मी समजा इथे पाच इंच दिलं तर इथे हॉरिझॉन्टलमध्ये पाच इंच त्याची साईज झाली आहे आणि हाईट आपण समजा तीन इंच दिली. ठीक आहे, पण जर हा लॉक लॉक असेल आणि जर आपण याची साईज चेंज करतो तर काय होतं बघूया. आपण इथे समजा ह्या तीनचे सहा केले हाईटला, तर विड्थमध्ये पाचचे दहा झाले, तर हा लॉक चालू असल्यामुळे. ठीक आहे, लॉक लॉक ओपन असेल तर वेगवेगळ्या साईज देता येतात. लॉक लॉक असेल तर आपण एका ठिकाणी दिली तर दुसऱ्या ठिकाणी प्रोपोर्शनेटली वाढते साईज. ओके, हे कॉर्नर्स आहेत त्याचे. इथे पण लॉक ओपन आहे बघा. आपण ह्या आपण इथे चार इंच दिलं, एक साईडला दिल्यामुळे एक साईडलाच झालं. आपण आता ह्याला लॉक करूया आणि मी आता इथे दोन इंच देतो.
चारही साईडने झालं. ओके, तर हे कॉर्नर्स आहेत याप्रमाणे आणि ह्याचे पार्ट आहेत हे हे राऊंड कॉर्नर, त्याच्यानंतर हे स्कॅलॉप आणि हे तिसरं आहे चॅम्फर इफेक्ट याप्रमाणे. आणि जर लॉक असेल तर एक साईडला दिलं तर चारही साईडला होणार आहे. ओके, आणि हे मिरर इमेजेस आहेत. आता स्क्वेअर असल्यामुळे मिरर इमेजचं कळ कळणार नाही आपल्याला, पण हे मिरर इमेज आपण देऊ शकतो. ओके, आणि इथेच लाईन विड्थ आहे, आउटलाईन विड्थ आपण इथून देऊ शकतो. आठ पॉईंट दहा पॉईंट आपल्याला जी पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण त्याला क्लिक करू शकतो. तर ह्या आपण चौ स्क्वेअर रेक्टँगल आपण बनवला आणि त्याच्या ह्या प्रॉपर्टीज आपण बघितलेल्या आहेत. तसंच आपण बघूया सर्कलच्या प्रॉपर्टीज. एक सर्कल काढला, ऑलवेज कुठलाही ऑब्जेक्ट कंट्रोल दाबूनच आपल्याला काढायचा आहे, हा नियम लक्षात ठेवायचा, कंट्रोल होल्ड करून. तसंच ह्याची साईज आहे, सेम प्रॉपर्टीज आहेत, फक्त इथे थोड्याशा वेगळ्या प्रॉपर्टीज आहे. आपण इथे क्लिक केलं, हे बघा है ना, पाय डायग्राम होतो आणि हे पाय आर्क आणि हे आर्क आहे. ओके, तर ह्याच्यात काय फरक आहे, समजा आपण एक कलर फिल केला, कलर याच्यामध्ये आला, पण हे आर्क जर आपण ठेवलं तर त्याच्यामध्ये कलर येणार नाही. ओके, पण आता हाच एवढाच शेप आहे का, तर नाही. आपण ह्या शेप टूलमध्ये जर गेलो आणि हा पॉईंट जर पकडला आणि खेचला तर आपण ह्याच्यात पाहिजे तसा आकार देऊ शकतो. तर हा इथे हा सेकंड पॉईंट ऑटोमॅटिकली चालू झाला पायवाला. आणि जर हा पॉईंट पकडून आपण सर्कलच्या बाहेर आणला, होल्ड करून माऊसने क्लिक करून दाबून आपण जर ते माऊस ॲरो सर्कलच्या बाहेर आणला तर ती लाईन गायब होते आणि थर्ड पॉईंट चालू होतो ऑटोमॅटिकली. पॉईंट पकडून आत आणला तर हे आर्क पाय येणार आणि हे बाहेर आणला तर ते आर्क चालू होणार. पण आर्क असेल तर कलर येणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि इथे जर आपण हे मूव्ह करताना आपण कंट्रोल बटन दाबलं तर ते परफेक्ट लाईनमध्ये येणार. आता जसं हे, हे बघा तुम्ही बघू शकता तिथे अडकत अडकत चालतंय, म्हणजे ते परफेक्ट लाईनमध्ये आहे. ठीक आहे, आउटलाईनचा क कलर आतला फिल कलर काढून टाकायचा असेल तर इथे क्रॉसला क्लिक करायचं. तर हे रेक्टँगल, सर्कल, इथे पॉलिगॉन, पॉलिगॉ पॉलिगॉनल आपल्याला करायचं झालं, ऑब्जेक्ट ऑलवेज कंट्रोल दाबूनच करायचं आहे. तर इथे ह्याच्या ह्या प्रॉपर्टीज आहेत बघा, आपण हे पॉईंट्स करू शकतो. पण इथे अजून एक आहे, ह्या शेप टूलमध्ये जाऊन हे पॉईंट पकडून आपण त्याला आकार देऊ शकतो. हे बघा, खूप काही वेगवेगळ्या प्रकारचे आपण शेप्स बनवू शकतो. शेप टूलमध्ये जाऊन पॉलिगॉनल आपण घेतला आणि त्याच्यामधून ह्या आपण याच्या प्रॉपर्टीज आपण चेंज करू शकतो, इथून शेप देऊ शकतो. ठीक आहे, तर तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, पण पॉईंट नोट डाऊन करा की आपण आज काय काय बघितलं आणि तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा. तर आपण भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये थोडंसं अजून प्रॅक्टिकल घेऊन. Thank you.